निफाडमधून पाहत आहोत. नाशिकच्या निफाड तालुक्यातील विंचूर येथे प्रतिष्ठित व्यापारी पवन जाजू यांच्यावर चाकूनं प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. व्यावसायिक भागीदारीतून हा हल्ला झाल्याचं बोललं जात असून हल्लेखोरानं जाजू यांच्या पोटावर दोन ते तीन वार केले आहे. या चाकू हल्ल्यात पवन जाजू गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस आता दाखल झाले असून कुटुंबियांनी त्यांचे व्यावसायिक भागीदार मनोज बोराडे यांनी हा हल्ला केल्याचा गंभीर आरोप केला आहे. दरम्यान आता पोलीस काय तपास करतात हे पाहावं लागणार आहे.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला न माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला.
त्यांनी तो काट काढला.
म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला दोन चार दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे. मला मला लाकूड फेकून मारलं. मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती चार दिवस पहिले.
म्हणजे याच्या मागं म्हणजे आता आम्ही कुठं जायचं? अं,
काय नाव आहे त्याचं?
मनोज बोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो आत्ता स्कूटीवर.
एकटाच होता.
कशाने वार केला?
हा,
कशाने वार?
दोन चाकू होते हातात, लाल कलरचे, लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात.
चाकूने वार केला, दोन चाकू होते त्याच्याकडे.
मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याने शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं मारलं. काय करावं आता? कुणाकडे काय मागावं, कुणाला काय सांगू?
काय झालेलं नाही आहे, शांत बसा, व्यवस्थित. काय काळजी करू नका.
माझ्या पोराला.
शांत बसा.